विद्यार्थ्यांनो, प्राथमिक शिक्षण या चॅनलवर सर्व विषयांचे स्वाध्याय अपलोड करत आहोत. चॅनल सबस्क्राईब करा आणि सोप्या पद्धतीत अभ्यासाचा लाभ. स्वाध्याय 5, शिवरायांचे शिक्षण, 4थी परिसर अभ्यास भाग 2 याचा आज आपण अभ्यास करणार आहोत. प्रश्न 1, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. शहाजीराजे टिंबटिंब गाडे पंडित होते. संस्कृतचे, कन्नडचे, तमिळचे. उत्तर आहे संस्कृतचे. आ. मावळात राहणाऱ्या लोकांना टिंबटिंब म्हणतात. शेतकरी, सैनिक, मावळे. उत्तर आहे मावळे. प्रश्न 2, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. शिवरायांना शिकवण्यासाठी शिक्षकांची नेमणूक कोणी व कोठे केली? उत्तर, शिवरायांना शिकवण्यासाठी शहाजीराजांनी बंगळूर मुक्कामी शिक्षकांची नेमणूक केली. आ. शिवरायांना शिक्षकांनी कोणत्या विद्या शिकवण्यास प्रारंभ केला? उत्तर, शिक्षकांनी शिवरायांना घोड्यावर बसणे, कुस्ती खेळणे, दांडपट्टा फिरवणे, तलवार चालवणे आदी विद्या शिकवण्यास प्रारंभ केला. ई. दादाजी कोंडदेवांनी शेतकऱ्यांना साऱ्याची सूट का दिली? उत्तर, शेतकऱ्यांनी शेतीची लागवड व्हावी म्हणून दादाजी कोंडदेवांनी शेतकऱ्यांना साऱ्याची सूट दिली.
प्रश्न 3.
2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. अ. पुण्याचे रूप कसे पालटले? उत्तर, 1. जिजाबाई शिवरायांसह पुण्यात राहू लागल्यावर आसपासच्या लोकांना मोठा धीर आला. 2. जिजाबाईंनी त्यांना बोलावून दिलासा दिल्याने लोक पुण्यात येऊन राहू लागले, शेतावर जाऊ लागले. 3. जिजाबाईंनी पडकी देवळे दुरुस्त करून घेतली. देवळात सकाळ संध्याकाळ देवपूजा होऊ लागली. गाव लोकांनी गजबजू लागले. त्यामुळे पुण्याचे रूप पालटले. आ. शिवरायांना कोणती विद्या अवगत झाल्या? उत्तर, 1. उत्तम कारभार कसा करावा. 2. शत्रूशी युद्ध कसे करावे व शत्रूच्या दुर्गम प्रदेशातून निसटून कसे जावे. 3. घोडे व हत्ती यांची परीक्षा कशी करावी, तसेच किल्ले कसे बांधावेत इत्यादी अनेक विद्या शिवरायांना अवगत झाल्या.
ई. जिजाबाईंनी कोणता निश्चय केला होता? उत्तर 1. आपला शिवबा परक्यांची चाकरी करणार नाही. 2. तो स्वतःच आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य स्थापन करून प्रजेला सुखी करेल, असा जिजाबाईंनी निश्चय केला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आल्यावर पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही सोप्या अभ्यासाचा लाभ.